उरुण-ईश्वरपूर पालिका निवडणुकीसाठी यंत्रणा सज्ज, बहुरंगीत लढतीची शक्यता. उरण ईश्वरपूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठीचं बिगुल वाजल्यानंतर प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. आचारसंहितेच्या काटेकोर अंमलबजावणीसाठी स्वतंत्र कक्षासह विविध पथकांची नियुक्ती करण्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे. यावेळची निवडणूक ही बहुरंगी होण्याची चिन्हे आहेत. गेल्या 9 वर्षांपूर्वी नोव्हेंबर 2016मध्ये पालिकेची निवडणूक झाली होती आणि त्या सभागृहाची मुदत 2021मध्ये संपल्यानंतर जानेवारी 2022पासून प्रशासकीय राजवटीचा कारभार सुरू झाला होता. त्यानंतर 3 वर्ष 10 महिन्यानंतर नव्या सभागृहासाठी 2 डिसेंबर रोजी मतदान आहे. गेल्या निवडणुकीत आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालील गटाची 310 वर्षांची सत्ता उलथवून टाकत विकास महाआघाडीच्या निशिकांत भोसले पाटील यांनी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत बाजी मारली होती. मात्र प्रभागातील संख्याबळात अपक्षाची साथ घेत राष्ट्रवादीने सभागृहातील बहुमत आपल्याकडे राखले होते. विकास आघाडीचे 13 नगरसेवक तर राष्ट्रवादीचे 14 नगरसेवक निवडून आले. एका जागी अपक्ष उमेदवारांनी बाजी मारली आणि यावेळच्या निवडणुकीसाठी आमदार जयंत पाटील यांच्या राष्ट्रवादीने नगराध्यक्षपदासाठी आनंदराव मलगुंडे यांच्या नावाची घोषणा करून खळबळ उडवून दिली होती. दुसरीकडे विकास आघाडी म्हणून की महायुती म्हणून लढायचे अशा संभ्रमात असलेल्या गटाकडून नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर झालेला नाही. या गटाकडून विश्वनाथ डांगे यांचे नाव पुढे येत असले तरी अद्याप अधिकृत तयारी करून घोषणा नाही. तर दुसरीकडे काँग्रेसने स्वबळावरची नगराध्यक्षपदाचा उमेदवार देण्याची शक्यता आहे. शहरात इतर सामाजिक, पुरोगामी, परिवर्तनवादी आणि डाव्या विचारांना निवडणूक रिंगणात उतरण्याची तयारी सुरू आहे. Bureau report, SBN Marathi, Ishwarpur.